नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघितलं की आम्ही लाचुंग फिरलो, नॉर्थ Sikkim मधले अजूनही बरीच ठिकाणं आम्ही फिरलो. तिथून आम्ही निघालो gangtok च्या दिशेने आणि gangtok मध्ये आमचा 2 दिवसाचा स्टे असणार होता. gangtok ही Sikkim ची राजधानी आणि तिथे फिरण्यासारखी तर बरीच ठिकाणं आहेत. ही सगळी ठिकाणं फिरण्यासाठी आम्ही 2 दिवस gangtok मध्ये राहिलो. ह्या 2 दिवसात आम्ही ऑलमोस्ट सगळ्या जागा कव्हर केल्या. चला तर मग एकदम रिलॅक्स होऊन बसा, आज खूप फिरायचं आहे आपल्याला. gangtok चं पहिल्या दिवशीचं साईट सीइंग आम्ही सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू केलं. पहिल्या दिवशीची साईट सीइंगची सगळीच ठिकाणं एकमेकांपासून फार जवळजवळ होती. गाडीत बसल्यापासून अगदी 20व्या मिनिटालाच आम्ही पोचलो पहिल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच हनुमान टॉक. gangtok पासून 5 किलोमीटर या अंतरावर हनुमान टॉक ही एक टेकडी आहे. असे म्हटले जाते की हनुमंताने जेव्हा हिमालयातून संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणगिरी पर्वत घेऊन लंकेच्या दिशेने उड्डाण भरले तेव्हा ते काही काळ विश्रांती घेण्यासाठी या ठिकाणी थांबले होते. त्यामुळे स्थानिक लोक याला हनुमान टॉक असे म्हणतात. फोटो अँड व्हिडिओग्राफीला मनाई असल्यामुळे आम्ही फक्त परिसराची शूटिंग केली आणि हे निर्बंध ज्या मंदिरांमध्ये आणि मॉनेस्ट्रीजमध्ये होते ते आम्ही पाळले. हनुमान टॉक पाहिल्यावर तिथूनच 2 मिनिटाच्या अंतरावर होते हे गणेश टॉक. ह्या मंदिरांचे वैशिष्ट्य म्हणजे ही मंदिरं तर सुंदर आहेतच, पण ह्यांचे परिसरही खूप खूप सुंदर आहेत. या मंदिराच्या परिसरातच एका दाम्पत्याचे 15-20 लोकांमध्येच लग्न चालू होते. चला आशीर्वाद द्या बरं त्यांना. मंदिर बघून झाले आणि पुढच्या दुसऱ्या मिनिटालाच आम्ही पोचलो ही प्लांट ऑब्झर्वेटरी बघायला. या ऑब्झर्वेटरीच्या एंट्रन्सलाच इतकी एक्झॉटिक फुलं होती की आत जाऊन काहीतरी मस्त बघायला मिळणार आहे ह्याचा एक अंदाज लागत होता. भरपूर झाडं, विविध प्रकारची फुलं आणि त्यामधून दिसणारे हे सुंदर डोंगर. अजून काय पाहिजे आपल्याला? माझ्यासारख्या प्लांट लवर्ससाठी ही ऑब्झर्वेटरी एक ट्रीटच होती, कारण इथे इतक्या विविध प्रकारचे एक्झॉटिक फ्लावर्स होते, असं वाटत होतं प्रत्येक कुंडी उचलून घरी घेऊन जावी. ही फुलं दिसायला जितकी सुंदर होती तितकीच विचित्र यांची नावं होती, कारण बोर्डवर वाचून सुद्धा उच्चारताच येत नव्हती. या फ्रेश फुलांचा रंग आणि आकार बघून मन पण एकदम फ्रेश होऊन गेलं.
ही सुंदर एक्झॉटिक फुलं आणि या तळ्यातले छोटे छोटे मासे बघून आम्ही निघालो वॉटरफॉल्स बघायला. हो, ह्याच प्रिमायसेसमध्ये एक सुंदर वॉटरफॉलसुद्धा आहे. ऑब्झर्वेटरीपासून 200 ते 300 मीटर वर चढल्यावर हे वॉटरफॉल्स बघायला मिळतात. ऑब्झर्वेटरी बघायला जाणार असाल तर हे वॉटरफॉल्स मात्र मिस करू नका. ऑब्झर्वेटरी अँड वॉटरफॉल्स बघून नेक्स्ट आम्ही पोचलो ताशी व्ह्यू पॉईंटला. हा व्ह्यू पॉईंट उंचावर असल्यामुळे ह्या व्ह्यू पॉईंटवरून सुंदर असं गँगटॉकचं निसर्ग सौंदर्य पाहता येतं आणि अर्थातच आपले फेवरेट कांचनजंगा माउंटन्स. नेक्स्ट आम्ही पोचलो या गोंजँग मॉनेस्ट्रीला. या मॉनेस्ट्रीच्या आतच टिबेटन मॉंक्ससाठीची आणि लहान मुलं जे मॉन्क बनण्यासाठी जी साधना करतात आणि प्रशिक्षण घेतात त्यांची हॉस्टेलसारखी राहण्याची सोय दिसली. ही मॉनेस्ट्री तर सुंदर आहेच, पण याचा आवारही खूप मोठा, प्रशस्त आणि हवेशीर आहे. नेक्स्ट आम्ही पोचलो बंजाकरी वॉटरफॉल्स अँड एनर्जी पार्कला. या पार्कमध्ये नॅचरल ब्युटी, काही फन ॲक्टिव्हिटीज आणि सुंदर असे वॉटरफॉल्स बघायला मिळतात. पार्क बघून लंच ब्रेक घेतला आणि आम्ही पोचलो रोपवे बघायला. चला, तुम्हीही पटपट बसून घ्या, आकाशातून gangtok बघूया. हे बोलणं कितीही मजेशीर असलं तरी ॲक्च्युअल रोपवेमध्ये बसल्यावर पोटात गोळाच आला. रोपवेमध्ये बसून सिटी बघण्याचा एक्सपिरियन्सच वेगळा होता आणि मजेशीरसुद्धा. रोपवेमधून gangtok सिटी बघितली आणि पुढचा स्टॉप होता नांगयाल इन्स्टिट्यूट ऑफ टिबेटॉलॉजी. इथे फोटो व्हिडिओज तर दूर, फोनच बंद करून घेतले. इथे टिबेटन लँग्वेज अँड कल्चरचा रिसर्च तर होतोच, त्याचबरोबर टिबेटन कल्चर दाखवणारं हे एक मस्त म्युझियम आहे. या इन्स्टिट्यूटच्या आवारातच 500 मीटर वर गेल्यावर लागतो हा स्टुपा. या स्टुपाच्या भोवती आहेत 108 प्रेयर व्हील्स आणि 2 मॉनेस्ट्रीज. gangtok साईट सीइंगच्या पहिल्या दिवशीचा हा शेवटचा स्पॉट होता. रूमवर जाऊन आराम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो नथुला पाससाठी. 14,000 फूट वरती असलेलं हे ठिकाण हे ॲक्च्युली इंडिया आणि चायनाची बॉर्डर आहे. इथलं टेम्परेचर हे एक्स्ट्रीम थंड तर होतंच, प्लस ऑक्सिजन घ्यायलाही भरपूर त्रास होत होता. मी खरंच कमाल करते आपल्या भारतीय सैनिकांची, जे एवढ्या एक्स्ट्रीम हार्श क्लायमेटमध्ये उभी राहून ड्युटी करतात.
पायाखालचा घसरणारा बर्फ, भरपूर थंड वारे आणि भरपूर थंडी ह्यामुळे हा प्रवास खरंच खूप चॅलेंजिंग असतो. भारताच्या सेक्युरिटी पर्पजला कन्सिडर करून नथुला पासच्या ॲक्च्युअल टोकावर पोचल्यावर व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नसते.
आम्ही आहोत आता नथुला पासला. इथे बघायला आलोय फक्त, पण इथले सोल्जर्स कसे काम करत असतील गॉड नोज. एक्स्ट्रीम क्लायमेट आहे, खूप ऑक्सिजनचे, म्हणजे मला बोलतानाही त्रास होतोय, ऑक्सिजन खूप कमी आहे. सल्यूट टू these soldiers, खरंच कसं करतात गॉड नोज, एवढ्या एक्स्ट्रीम क्लायमेटमध्ये 24/7 उभं राहून.
या पासपर्यंत तुम्हाला पोचवण्याची परवानगी सगळ्याच गाड्यांना नाही, त्यामुळे या स्पेशल परमिट्सवाल्या गाड्यांजवळ आपल्याला उतरवलं जातं आणि प्रॉपर ID card checking इथे होतं. चेकिंग झाल्यावरच या गाड्या आपल्याला पुढे नथुला पाससाठी आणतात. नथुला पास बघून आम्ही निघालो बाबा हरभजन सिंग मंदिर बघायला. बाबा हरभजन सिंग हे शूर वॉरियर होते आणि त्यांच्या आठवणीत हे मंदिर बांधलं गेलं आहे. इथे मी पाहिलं की ड्युटीवर येणारे प्रत्येकच जवान पहिले आधी इथे आशीर्वाद घेत होते आणि मग पुढे ड्युटीवर जात होते. इथली अशी स्ट्रॉंग मान्यता आहे की बाबांच्या मंदिरात ठेवलेलं पाणी हे सेक्रेड होतं आणि कुठच्याही डिझीजला ते बरं करतं. मंदिर बघून पुढच्या प्रवासाला निघालो आणि रस्त्यात थांबलो तो हा फ्रोझन लेक बघायला. ह्याचा फ्रोझन अवतार बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल इथे काय टेम्परेचर आणि क्लायमेट होतं ते. आमचा नेक्स्ट स्टॉप असणार होता तो म्हणजे Sikkim चा खूप फेमस चंगू लेक. हा लेकसुद्धा थंडीमुळे कम्प्लिटली फ्रीज झालेला. फ्रोझन अवस्थेत असो वा नसो, हा लेक खरंच बघण्यासारखा आहे. लेक बघितला आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. gangtok मधला हा आमचा शेवटचा दिवस असणार होता, कारण दुसऱ्या दिवशीपासून आम्ही फिरणार होतो साऊथ Sikkim. चला तर मग आता तुम्ही जाऊन आराम करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये साऊथ Sikkim फिरायला तयार राहा.